धमाका तुम्हाला मिळेल. सगळ्यात बंपर खरेदी आहे.
हम्म.
महाराष्ट्रातली सगळ्यात टॉपची खरेदी होणार आहे लवकरच, त्याच्यापेक्षा पण टॉपची खरेदी.
हम्म. आता काल ना ना अं, आपल्या बकासूरला लागलं फोन बिन काय ही पण
काय नाही, कसा खिलार बी असू द्या, जरसा असू द्या, हे असू द्या, फक्त बैलाच्या अंगात धमक पाहिजे.
हम्म.
धमक आहे तर सगळं आहे.
पहिल्या मैदानात माणूस विचार करतेच की पहिल्याच मैदानात एवढ्या म्हणजे उलट्या खाली आणला.
आम्हाला एखादीच आम्हाला सांगितलं होतं त्याने, पण आमच्याकडे आल्यावरती चार एखादी पळायला लागला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण आलोय कलिडोनला आणि कली आणि अं, मिरवणूक होती एक प्रकारे. आणि अं, कुठली यात्रा आहे?
यात्रा ही खंडोबा यात्रा, हनुमान यात्रेनिमित्त आम्ही तेजाची आज मिरवणूक काढली.
हम्म. हम्म. म्हणजे बरेच दिवस अं, मला वाटतं दोन तीन नंबर एक नंबर केले त्यांना, पण अं, नव्हती केली वरात.
हा, एक दोन नंबर मध्ये गाड्याच. हा, कारण की आपण यात्रेच्या वेळेस आपलं खंडोबाचं कुलदैवत आहे, त्याच्यामुळं आणि ग्रामदैवत हनुमान आहे, त्याची यात्रा असते, त्याच्यानिमित्त आपण प्रत्येक वर्षी मिरवणूक काढत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तेजा बैल आणल्यापासून एक दोन नंबर केलेले आहेत, पण त्यावेळेस मिरवणूक काढली नव्हती आपण.
बर
यात्रेचं औचित्य साधून आपण मिरवणूक आज काढलेली आहे त्याची.
बर शेट, अं, आज यात्रा म्हणजे अं, यात्रा तर किती दिवस आहे, किती दिवस चालू आहे?
यात्रा आजपासून चार दिवस आहे की.
हा, पण एक अं, वेगळं पण काय वाटलं आज ह्या यात्रेत, दर दर यात्रेत आणि ह्या यात्रेत वेगळं पण काय वाटलं?
नाही, वेगळापणा काय नाही, जरूर आमचं असंच असतं मिरवणूक बैलांची.
अं, म्हणजे सगळ्या बैलांचे.
हो.
पण आज अं, म्हणजे अं, तेजाची मिरवणूक काढली, म्हणजे ह्या यात्रेनिमित्तच काढली, पण हे एक अं, वेगळापणा किंवा अनेक पोरं.
नाही, बैल घेतल्यापासून घरी पण आणला नव्हता इकडं, तर घरी बैलाच पूजन पण केलं आणि मिरवणूक पण काढली.
हम्म. हम्म. बर नाना किती वाजता आला होता काय?
सकाळी एक नऊ आठ वाजता आलो होतो.
बर, किती मैदान झाली तेजी इथं आल्यापासून?
एक सहा सात मैदान झाले असतील.
सहा सात मैदान झाली. आणि किती मैदान एक नंबर केले?
एक नंबर इथे एकदा गेले गुलालात आहे सारखं, चार पाच आठ गुलालात राहिलाय.
कंटिन्यू गोलालाच बैल आहे.
कंटिन्यू आहे गुलालात.
नाना अं, तुमच्यापाशी आणि दोन्ही खांदी आतली म्हणून घेतली तुम्ही, दोन्ही खांदी बाहेर होती,
हो, दोन्ही खांदे आम्ही आतली म्हणून घेतली होती. तसा नियमाने एखादीच आम्हाला सांगितलं होतं त्याने, पण आमच्याकडे आल्यावरती चार एखादी पळायला लागला.
म्हणजे तुमच्याकडे आला की चारी खांदी पळायला लागला. अं, बाहेरनं त्यांनी त्यांनी सांगताना सांगितलेलं आत नाही, आतला बैल आहे.
आतला आतला बैल आहे म्हणून सांगताना सांगितलं.
कुठं कुठं बघितलं ते गेलं तुम्ही?
आम्ही ज्याट्यात पुण्याच्या अड्ड्यात बघितला होता.
तुम्ही स्वतः आणली गाडी?
हो, बा बुलढाण्याची बाबेवर आणली होती.
तिथं तुम्हाला वाटलेलं स्पीड स्पीड लागलं.
हम्म, तिथं भाऊंना मी सांगितलं, भाऊ सहाव्या गटात एक असायची वासरू बैल पळायला बैल, भाऊ म्हणले घेऊया.
हम्म.
त्याच्या वेळ आमचा नंतर दोन तीन महिन्यानं आला एक व्यवहाराचा.
दोन तीन महिना. बघा मित्रांनो, आज नाना शक्यतो मुलाखतीला गावतच नाहीत नाना, परंतु आज योगायोग कसा आला बघा. अनेक लोकांची इच्छा होती, प्रत्येक व्हिडिओला कमेंट, प्रत्येक अं, मला वाटतं मैदानाची जरी बाईट घेतली तर नानाची मुलाखत घ्या, नानाची मुलाखत घ्या. आज नाना सहजारथी एक प्रकारे म्हणजे नाना जाग्यावर नसतं किंवा मी जाग्यावर नसतो असं चुकामुक होती, पण आज नाना योगाला प्रे- प्रेक्षक तुमच्यावर प्रेम करते नाना, कधी कधी नाराज होते, कधी कधी म्हणजे नाराज झाले काय काय हम्म.
काय हरजीत आहे त्यातून, त्यामुळे नाराज होणार का, कधी खुशी असते त्याचं नसतं काय आपल्याला काय.
हम्म. पण तुमच्यावर प्रेम वेगळं आहे बरं का नाना, तुम्हाला म्हणून सांगतो. बारा वाजले तरी, बारा एक वाजले तरी कधी कधी काय काय अहो, ती नानाच मुलाखत घ्यायची. अहो म्हटलं मी जा काय आता झोपू का नको म्हणजे.
हा. नाही आहे बरोबर आहे.
<laughs> तर आजचं कसं म्हणजे नियोजन हिथं झालं.
ही यात्रेनिमित्त आलतं भाऊला म्हणलं भाऊ तुम्ही आपण बैलाची इथे इकडून मिरवणूक बी काढू, कारण अजून त्याला घेतल्यास कल्डोनी माहीतच नव्हतं.
बर,
इथं अड्ड्याला आला, गारवाडला एक नंबर केला तरी त्याला इथं थांबवलं नाही, तसंच गेलता घरी.
म्हणजे एक नंबर करून सुद्धा शेट म्हणजे डायरेक्ट तिथनं तसं नेलं.
डायरेक्ट बुधाला गेला, ह्याच गावात नाही गेला, पण गावात मी नाही थांबली गाडी, हायशी गेली.
बरं आता मला सांगा, प- गे- आणल्यावर पहिल्या अड्ड्यात कसं म्हणजे ब- कुठं आणला त्याला?
आणल्याने आम्ही त्याला डायरेक्ट उलट्या खांदा म्हणला, उजव्या खांद्यानं कडून पळून राहिला होता तिथं. आम्हाला ते नाही निकाल दिला, परत सामना दिला, पण आम्ही तिथं गुलालात पहिल्या अड्ड्यात राहिलो. तिथंच भाऊनी त्याला सांगितलं की तुमचं तुम्ही आपले पैसे घेऊन जा, मग त्यांना पैसे दिले.
हम्म. हम्म. पण अं, आणल्या आणल्या अं, तुम्ही ज्यावेळेस बैला इथं आणला त्यावेळेस तुम्ही अं, मला वाटते इसार पण दिला नव्हता बैल बैलाला, म्हणजे एक प्रकारे ठरवून आणला पण इसार बिसार काय दिला नव्हता, डायरेक्ट पैसे घ्यायला त्यांना बोलवलं.
नव्हतं नव्हतं डायरेक्ट पैसे दिले.
तिथं पहिल्या मैदानात ते उलट्या खांदी आणि ती ती पण पब्लिकनं गुलाल राहिला. मग अनेक आता तिकडची माणसं आपली जवळची आहे का इतक्या लांबून आणलेली लोक, त्यांना वाटलं असेल की बाबा बैल म्हणजे तोंडाला पाणी सुटतं प्रत्येकाच्या, बाबा बैल.
हो राहिला नाही, त्याने तसं काय नाही. भावाला सांगितलं पहिले नोटरी करा आणि त्याच्यानंतर काय असेल ते करू पैशाचं.
हम्म.
भावानी मग भावना भावानी दोघांनी ते सगळे गेलं परत.
म्हणजे बघा अं, काय आहे बैलात पहिल्यांदा आणला पहिल्याच मैदानात गुलाल, ती पण मोठ्या मैदानात
हो, पहिल्यांदाच आम्ही झोपला होता, मला वाटतं उजवीनं झोपला होता पहिली बाहेर
पहिल्यांदा उजवीन बाहेरनच, म्हणजे अं, गटालाच बाहेरनं झोपला ना, बाहेरनच.
गटाला. गट सेमी काढला बाहेर. गटाला होती गाडी, पण गाडी ती जागेवर राहिली.
हम्म.
तो पण उघडा पडला आणि सेमी तर एक नंबर तासावर काढला.
मला सांगायचं पहिल्या मैदानात रा- राजा बरोबर हाणला बरोबर, राजा डावीचा आणि ह्यो पण डावीचा, म्हणजे त्यांनी सांगता सांगितलं डावीचा, रिस्क एवढी घेतली.
हो ना, रिस्क घ्यावीच लागते तर काय, तर रिस्क शिवाय नाही काय.
हा ना ना
त्याला मग कळालं आपण काय आहे ते, म्हणजे कुठं आपला बैल आहे काय.
हा म्हणजे आपण एवढं म्हणजे आता एक विक्रमी किंमत आहे तिची, तुम्ही सांगू शकत नाही.
हो,
आणि म्हणजे एवढा मोठा बैल सगळ्यात चर्चा होती की बाबा अं, अजय शेटने किंवा विठ्ठलांनी दोघांनी मो- मो- विक्रमी किमतीचा बैल घेतलाय. आणि पहिल्या मैदानात माणूस विचार करतेच की पहिल्याच मैदानात एवढ्या म्हणजे उलट्या खाली आणला, ही महत्वाची गोष्ट आहे. ही नानाची नानाची स्टाईल म्हणायला लागेल एक प्रकारे,
ना नानाची स्टाईल आहे. नानानेच केलं म्हणलं नाना बा भाऊ झोपूया म्हणलं उजून बघूया काय करतो.
म्हणजे आणि गुलाल राहिला
मग ते पण जा- गुलालात राहायला झालं सक्सेस आमचं.
ना ना अं, ह्याला तुम्ही म- कधी हाणला म्हणजे बघितला उजवीन पाहता?
नव्हता उजवीन पळाला पाहिजे, उजवीनं पळाला होता ह्याच्या अड्ड्यात आंग्रेवाडीच्या बाब्यापूर फायनलला, पण तिथे तासात गेला होता त्या.
हम्म. हम्म. म्हणजे बघा बैल तासात घेऊन जा- जाऊन पण तुम्ही रिस्क घेतली राजावर.
हा
कशी गाडी पळाली काय गटाला?
आमचं म्हणजे असं ठरलं होतं की बैल भाऊन म्हणले शब्द त्याला आपण दिलाय त्या मालकाला, बैल घ्यायचाच आपल्याला, पण उलट्या खांदावर झाडून घ्यायचा बैल आमचं ठरलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग आणि त्याला ब- पहिल्याच मैदान पब्लिक हाणला, म्हणजे तुम्ही सगळं घेताना घेतला ह्यो बैल कशासाठी की आपण दोन्ही खांदी आतलाच बैल एक प्रकारे, आणि बाहेरनं बैलांचा मै- मैदान आणलं, ती खुशी काय ना महत्वाची गोष्ट.
हो, पहिल्याच अड्ड्यात पब्लिक आणला. हा, गुलालात पहिल्या अड्ड्यात राहिलो ती सगळ्यात आम्हाला सगळ्यात मोठी खुशी ती आहे.
मला सांगा बैल अं, जात हे जी प्युअर मैसुरी ना ना आपल्या बैलात आणि ह्या बैलात तुम्हाला काय फरक वाटला?
म्हैसूर प्युअर म्हैसूर.
म्हणजे तुम्ही प्युअर केल्यावर पण बघितलं हे पण.
काय नाही, कसा खेळाडू बी असू द्या, जरसा असू द्या, हे असू द्या, फक्त बैलाच्या अंगात धमक पाहिजे.
हम्म.
धमक आहे तर सगळं आहे.
आता काल ना ना अं, म- आपल्या बकासूरला लागलं, फोन बिन काय बोलणं झालं?
हा, केलता मामाला दोन तीन वेळा फोन केलता मी, आहे चांगला आता म्हणले, नाही काय अडचण.
हम्म. काय अडचण नाही ना? बघा अं, मित्रांनो,
उद्या किंवा परवा शिरवळ नेणार आहे ती, सुट्टी असल्यामुळे नेणार नाही.
हम्म काय झालं असेल पाय, काय झालं नक्की?
काय झटका बसला असेल काय,
म्हणजे पळताना अं, पुढं चांगला बैल.
पळताना पळताना चांगला वाटतं.
हम्म तर अं, आता ह्या म, तेजा तेजाविषयी जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर बैल पावसाळ्यात जास्त पळेल असं मला वाटतं.
हो, पावसाळ्यात जास्त पळणार.
मैसुरी बैल अं, पावसाळ्यात जास्त पळते ती का?
हा, पावसाळ्यात पळते जास्त.
पण आता पण कंटिन्यू गोलाला आहे.
हो, आता आहे गुलालात.
ना ना बैल आणला तेव्हा पहिल्याच सुरुवातीला काय अडचण?
सुरुवातीला लय अडचण आली, पण त्यानं आपलं आम्हाला त्याच्या नावानं आमचं नाही हे करून जागा दावून दिली त्यानं आपली.
हम्म
म्हणजे गुलालात महत्वाचं ते राहिला ते सगळ्यात मोठं. त्याचा पायरा आम्ही अं, पहिल्या अड्ड्याला केला तेव्हा रात्रीच्या बारा बारा वाजता पायरा केला आम्ही
बारा वाजता राजावर कसं कसं केलं काय?
राजावर. गेलो आम्ही तिथं, मग त्याला म्हणलं बैल पाहायचं आणि दिला आपल्याला बैल, पण क्या तिथं राहिला गुलाला
म्हणजे पाहुणे कामाला आली तुमची कुठेतरी.
आली. <laughs>
तर पहिल्याच अड्ड्यात तुम्ही जिथं बारा वाजता तुम्ही म्हणजे एक प्रकारे अं, पहिला म्हणजे एवढा मोठ्या रकमेचा बैल शेट, आणि पहिल्या अड्ड्यात तुम्ही तिथं काढा काढला ती पण बारा वाजेपर्यंत तुम्ही पाहिला नव्हता, म्हणजे कुठे तर हा
पायरा होता, <clears throat> पायरा होता की पायरा होता, पण ते अचानक त्याने अं, उद्या मैदान आज पाच सहा वाजता सांगितले की नाही बोलला.
मग अशी पण लोक एवढ्या मोठ्या विक्रमी किमतीच्या बैलाला सुद्धा फसवतील.
हो करते
तुम्ही परत कसं नियोजन तो बैल घालायचं कसं ठरलं राजा?
काय नाही, नानाच म्हटलं तर शेवट बघू तीच प- त्यांच्याकडं जाऊन बघू खावतंय.
हम्म
ते गेल्यावर नाही म्हणणार नाही ते नाहीत मग ते त्यांनी झालेला पायरा मोडून आम्हाला पायरा दिला.
म्हणजे बा एक प्रकारे ती पण अं, आणि पहिल्या अड्ड्यात तुम्हाला हे हे केलं.
हो, नानासनी म्हणले तुम्ही तोर आलाय तर तुम्हाला आता नाही करणार, नाराज नाही करणार.
हम्म
दिला तिने आपल्याला बैल.
ना ना अं, त्यानंतर बैल कुठं हे- की हाणला परत तुम्ही?
त्याच्यानंतर इकडं खा खाली एक मैदान केलं तिथे बी राहिला गुलाला. आणि त्यानंतर मोठं मैदान याला
हम्म हम्म
काय रेटरेच गेलं.
रेटरे तिथं राहिला गुलाल.
हा, तिथे कडनच पळाला, शेमी गट सेमी फायनल कडनं तिन्ही फेर कडन पळाले.
आता सध्याला पायऱ्याला अं, तुम्हाला त्याला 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 फोन येतो तुमची, द्या पायरा द्या पायरा.
हो, याच्यात.
शाह बैलाची मूर्ती लहान आहे आपल्यापेक्षा असं मला वाटतंय, पण क- पळायला वेगळं पण वेगळा पण आहे.
हो, म्हणजे असा लई शांत आहे, मैदानात गेला की इतरापणा करतो.
ना ना त्यांच्या त्या लोकांचं म्हणणं आहे की खावा घाला, ही घाला, ती घाला तरच बैल पळते. तुम्ही घातलाय का?
नाही, काय हवा नाही त्याला, फक्त दूध आहे आमच्याकडे चालू.
ती पण पहिल्यापासून त्याला सवय होती म्हणून.
हो, दूध आमच्याकडे तेवढं चालू आहे.
हम्म.
कसं होतं माणसं आता लय जण मला म्हणते ते आमचं नियोजन आहे का, आमचं नियोजन आहे, पण माणूस काय म्हणतं, बैल तुम्हाला देतो पण तेज आम्हाला द्या लगेच.
हम्म.
आणि तेजाचं नियोजन सगळं भावाकडं आणि रवी पवाराकडे आहे, आपल्याकडे काय नाही त्यांचं.
नियोजन सगळं अजय शेठ आणि रवी पवार, तुम्ही काय करत नाही, तुम्ही सुचवता बैल तुम्हाला जर वाटलं
हम्म दोघंच कर. हम्म आपल्या नाही, आणि फक्त सांगितलं की नाही अड्ड्या बैल घेऊन जा की आपण अड्ड्या बैल घेऊन जायचं.
म्हणजे त्याचे नियोजन तुम्ही अजिबात करत नाही का हो ना ना?
नाही भाऊ नाही, माणसं पैराला आपल्याला अडवून आणतात ना परत.
हम्म.
जे तो म्हणतो मला दिला नाही, मला दिला नाही, म्हणून भावाने सगळे सांगितले.
बरं, आता एक नंबर केला तिथं कसा पायरा केला काय ते आदत आदत ती पण चांगलं पाहिलं.
ते भावच करतात सगळं, आपण काय बघायला नाही, फक्त फोन करतात ह्या आधी ह्या अड्ड्याला जायचं त्या अड्ड्यात बैल घेऊन जावा.
हम्म. अं, शेठ मला सांगा, अं, गारेवाडीत एक नंबर केला बरोबर, ती सगळ्यात मोठी खुशी होती तुमची, कसं नियोजन केलं?
हो हो. नियोजन काय तर ते पारंपरिक मैदान आहे, जुनं पारंपरिक मैदान आहे.
हम्म. बर बर
तर जुन्या लोकांना माहिती आहे गारवाडीचं मैदान म्हणजे ह्या भागातलं सगळ्यात मोठं मैदान पारंपरिक.
बर.
तर आणि नियोजन क- नाना ते पण खोंड हाणलेला होता पहिला नाशिकचा विराट.
हम्म.
त्यामुळे नानांनी म्हटलं ते करूया गाव त्याचं, तर म्हणलं चालतंय, नाना म्हणलं चालतोय ते खोंड आपल्याला.
हम्म. पण तुम्ही नियोजन करता तुम्ही, पण अं, नानाला एक विचारात घेता तुम्ही बाबा ही.
हो, मी रवी पवार नाही विचारतो नानाला चालतोय का म्हणून, किंवा कधी कधी विचारत पण नाही, करतो आम्ही रवी भाऊन मीच करतो, परत नानाला सांगतो आम्ही.
हम्म. हम्म. <laughs> म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे नाना, सगळ्या महाराष्ट्रात नाना म्हणजे नियोजन नियोजनाचा बादशाह तुम्ही, आणि तुमच्या बैलाचं पैर अनेक लोक म्हणतील अजय शेठ करतात पैर, म्हणजे त्यांना पण एक नॉलेज आहे लहानपणापासून.
हा नाही, अजय शेटकडे सगळं असतं. होय, जजमेंट असल्याशिवाय आता एवढं म्हणजे एवढ्या रकमेचा बैल ही करून जजमेंट असल्याशिवाय पुढचं प- आता दोन तीन अड्डे त्यांनी सलग गुलाबात ठेवला, जजमेंट आहेच ना त्यांना बी.
हम्म. आता किती बैल आहेत नाना आपल्याकडे?
आता हे कोण धरून हे बैल धरून बारके कोण असतील पाच सहा असतील.
नाचा
एकला त्या एकला बनला एकला बाकी आहे त्या.
बदला नाचा घालवला.
हम्म ती धरून दहा होती, अजून आहे ते पाच सहा आहे ते अजून.
हम्म. अं, शेठ अं, बैल कुठ जर पळाली तरच ठेवायची, नाही तर नाही.
तरच ठेवा नाही. आता आम्ही ह्याच महिन्यात दोन्ही विकली ती
बर, मला सांगा आता तुमच्याकडे वासरं जवळजवळ किती वासरं आहेत?
पाच ते सहा ती.
पाच ते सहा.
हम्म.
आणि तुमचा जास्त विश्वास स्वतःचा बैल स्वतः तयार करणं ही महत्वाची गोष्ट आहे.
हो हो.
त्याचं कारण म्हणजे कसं होतं, अनेक लोक तुम्ही पैसे बैल घेऊ पण
नाही, स्वतः बैल स्वतः केलेला बैल बैल तयार कधी फेल जात नाही, होत नाही लहान.
हम्म मला लहानपणापासून त्याच्या खाचा खोडी माहित आहेत, आणि तुमच्या आता दोन तीन वासरं टॉप मध्ये पण पळती, म्हणजे चांगली पळती ती वासरं.
हो कळत. हो, आता आहे ते दोन तीन गट कर करतात पाच आता, म्हणजे लहान आहेत पळतेच.
हा, ते विश्वास आहे तुमचा, ती शंभर टक्के त्यातलं एक उमटणार.
हो, शंभर टक्के शंभर टक्के एक ते दोन उमाटणार.
बर नाना, अजून एखादी खरेदी आहे
खरं आहे बाबा, आता शेती ह्यांच्याकडे आहे सगळं, आता पोरांच्या ह्याच्यावर आहे सगळं, प्रेक्षकांची इच्छा आहे सगळे.
काय कुठे गेलं?
एक.
तर मित्रांनो बघा, अं, शेटला जेवढा नाद आहे त्यांचं थोरलं चिरंजीव त्याला पण तेवढाच नाद आहे. मला सांगा, अं, आता शेटने खरेदी घेतली, आता तुम्ही घेताय एक नवीन खरेदी, अजून एक आहे.
हो. हो, आहे, तीन चार बघितलेत.
हम्म.
आता लवकरच होईल मोठी एखादी खरेदी.
म्हणजे मोठी हे तेजासारखी,
हो, त्याच्यासारखी मोठी अजून खरेदी होणार, त्याच्यापेक्षा पण मोठी होईल.
तेजापेक्षा मोठी खरेदी होणार.
हो.
बरं, हे अं, खरेदी तुम्ही टॉपची वासरं बनवताय पण आणि खरेदी पण करताय,
हो. हो.
काय काय डोक्यात आहे? टॉपलाच खेळायचं?
हो, आता इथनं आता टॉपलाच खेळायचं, काय म्हणजे टॉपला राहायचं त्यांना.
हम्म. असं कुठेतरी वाटतं का की म्हणजे एवढी टॉपच्या वस्तू घेताय, काय क- म्हणजे एक अं, साथ पाहिजे, कुणाची साथ आहे?
हो. साथ आता नाना आहेत, आता प्रेक्षकाची साथ आहे, आता फॅन्स आहेत आपले महाराष्ट्राचे, सगळ्यांचे म्हणजे साथ आहे तर म्हणजे होतंय नाव होईल.
बर. हम्म. बर, मला सांगा, अं, काय आहे सांगचाल या बैलाविषयी?
लवकरच धमाका तुम्हाला मिळेल. सगळ्यात बंपर खरेदी आहे.
हम्म.
महाराष्ट्रातली सगळ्यात टॉपची खरेदी होणार आहे लवकरच, त्याच्यापेक्षा पण टॉपची खरेदी.
हम्म. बर.
ज्यांनी ज्यांनी बोललंय ना विठ्ठल ग्रुपच्या विषयी, नानाविषयी, त्यांना फक्त बघा म्हणा, समजेलच तुम्हाला लवकरच.
हम्म. हा. हम्म.
विठ्ठल ग्रुप संपला म्हणला
नाही, जे लोक
विठ्ठल ग्रुप आणि ग्रुप विषयी काय काय जणांनी माघारी चर्चा केल्या त्या त्यांना पण समजेल विठ्ठल ग्रुप काय आहे, विठ्ठल नाना काय आहे, तर शेठ काय आहे, ते सर्व सगळ्यांना समजून जाईल.
हम्म. बरं शेट, कुठेतरी अं, तुमच्या वेळ तुमच्या बैलांचे तो- आता तुम्ही विठ्ठल ग्रुपचं नाव दिले, ते अं, तुमचा बैल किती क- त्या काळात लय गाजवलं त्यानं,
हम्म. हो.
त्या ती वस्तू घरचीच होती तुमची का कशी केली तुम्ही?
नाही नाही, घेतलेला होता, चौसा बैल घेतलेला होता.
चौसा बैल, पण ती वस्तू म्हणजे अगदी त्या नावानं तुरळक माणसं आहे ती की जी बैलाच्या नावानं ग्रुप किंवा गाडी पळवते.
हम्म.
तुम्ही गाडी पळवते पहिल्यापासून.
हो, पहिल्यापासून.
काय अजून काय सांगचाल तेजाविषयी, काय सांगचाल? महत्वाची गोष्ट, तुम्हाला विठ्ठल ग्रुप ची नवीन खरेदी आहे, मोठी खरेदी आहे.
त्याच्या पण टॉपलाच आहे.
हम्म.
नानांनी बघितला म्हटल्यावर नानाचा विषय, नानांनी बघितला म्हटलं टॉपचाच आहे आणि येणारा पण सर्वांचा टॉपचाच असणार आहे तो.
हम्म. बर. हम्म. काय सांगचाल या बैलाविषयी, काय सांगचाल?
बैलाविषयी काय, आता बैल आता टॉप मध्येच आहेत आणि ह्याच्यापेक्षा टॉप मध्ये जाण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
हम्म. हम्म. शेठ विषयी काय सांगचाल? सगळ्यात महत्वाची गोष्ट, अं, महाराष्ट्रात अनेक अं, बघितली लोक, परंतु अं, दारूबंदी म्हणजे एक प्रकारे ह्या तुमच्या विठ्ठल ग्रुपमध्ये दारूवाला पोरगा थांबून शेठ जवळ सुद्धा उभं करत नाही शेठ.
नाही नाही, चालतच नाही. शेटच पेत नाहीत, त्यामुळे दुसरं कोण विषयच नाही.
नाही पण अहो, न पिणारे आणखी नाही ती पण पाचते ती काय काय लोक, पण शेटला चालत नाही.
नाही नाही, आमच्या
आणि अं, म्हणजे बिना दारूची एवढी पोरं गोळा होती, ती महत्वाची गोष्ट.
हो हो.
आजकाल लोकांना पोरांनी दारू असली तरी येते ती पोरं.
नाही नाही, शेटचं कसं आहे, शेटचा स्वभाव वेगळा आहे.
हम्म.
शेटचं कसं आहे, प्रत्येक लहान पोरांवर सुद्धा लक्ष असतंय.
हम्म.
असं नाही की हा आपल्या कामाचा आहे, तो आपल्या कामाचा आहे.
हम्म.
लहान पोरगा जर असला तर त्यावर लक्ष असतंय.
हम्म.
म्हणजे त्याला काही आड्यात आल्यानंतर जेवण खाणं कुठली गोष्ट त्याला कमी पडत नाही.
हम्म.
आणि शेट त्याला अड्ड्यातच नाहीत, बाकीचं त्याला त्याच्या पर्सनल लाईफ मध्ये जर काय गरज पडली तर सुद्धा शेट उभा राहतात तिथं.
हम्म.
हा, ब- कारण की बाकीचं काय काय कसं गाडा मालक आहेत, फक्त अड्ड्यापुरतच मारा देत आहेत.
हम्म.
अड्ड्यात फक्त पोरं घेऊन जायचे, खर्च करायचा तेवढंच. तसं शेटचं नाहीये. शेटचं कसं आहे की त्याला घरी जरी काय अडचण पडली तर शेट तिथं उभं राहतात.
हम्म.
त्याच्यामुळे पोरं ही पैशात येत नाहीत, हे शेटवर आणि नानांच्यावर प्रेम करणारे सगळे आहेत. हे प्रेमाच्या पोटी येणारे सगळे आहेत, हे पैशांवर येणार नाहीत कोण.
म्हणजे ते प्रेम आणि म्हणजे कुठं पण अडचण येऊ द्या, म्हणजे अगदी मला मला म्हणजे एवढं सांगायचं आहे की शेटचं एवढं पोरांसंग थेट कॉन्टॅक्ट आहे की गाडीला त्याला संपलं तर शेटला कधी कधी मध्ये सांगतात शेट त्याला संपले आता काय करायचं, इथपर्यंत शेटचं कॉन्टॅक्ट.
कुठे पण अडचण राहिल्या तरी फक्त हो,
म्हणजे शेटला म्हणजे एवढं मानते पोरं लहान सहान
तेल संपलं फोन केला तर पाचव्या मिनिटाला तेल घेऊन दुसरं पोर तिथं हजर असतो.
शेटच करणार नियोजन.
शेट हो, सगळं सगळं शेट.
म्हणजे मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात अनेक लोक आहेत.
शेठ शेठचा स्वभाव असा आहे की मी मोठा आहे आणि मागचा ह्यो आपल्या जे मागं जे आहे ह्यो गरीब आहे, हे शेठ तसलं धरत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर कारण शेठ जो माणूस जो बा कपडे जरी फाटलेले असते तरी शेठ त्याला स्वतःसारखा धरतात शेठ.
हम्म.
म्हण- म्हणजे गरीब, हा गरीब ही कोणाला शेठ म्हणून देणार नाहीत.
म्हणजे सर्वसामान्य ती पोरं शेटची बघायची सगळी.
आणि जेवढी शेठ भरायची ते कोणच हे नाही, सगळी पोरं शेटगत स्वभाव प्रत्येकाचा.
हम्म.
कोण दिसला ओळखीचा तरी शेटगत स्वभाव, चला चहा पाणी करू हे करू.
हम्म.
आता एवढ्या टापूर शेटचे कुठेही जावा तुम्ही, हॉटेलवर जरी गेला जेवाय जरी थांबला तर शेटचं नाव सांगितलं तुम्हाला तिथे विचारणार सुद्धा नाही, ते बिल निघून येते ते पोरं त्यांचं ते शेट आल्या परत बिल बघावं.
हम्म. हम्म. म्हणजे शेटचा एवढा विषय, म्हणजे लहान सहान गोष्टीपासून बारकावा असणारा शेट. म्हणजे कसं होतं, आपण कुटुंबाचं कसं, कुटुंबाला कसं आपल्या घरात काय नाही कसं आहे, म्हणजे तसं ही सगळी पोरं आहे त्या पोरांचं सगळं शेट बघतोय.
हा
म्हणजे काय कुठं पण अडचण येऊ द्या, म्हणजे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हीच, म्हणजे दावणीला लक्ष्मी चांगली आली ही नशीब एक प्रकारे.
हो, सगळे शेट कुठं कु- काय बी अडचण येऊ द्या. हो हो.
बरं आता मला सांगा, शेट ज्याप्रमाणे माणसं धरून आहे किंवा पोरं धरून आहे, तुमचं कसं असणार आहे?
हो. पुढं मग आपलं बाप्पा जसं चालवतं ते चालवायचं आपण.
हम्म. काय तुम्ही काय करता?
मी आता शिकतोय सध्या.
शिकतोय.
हो.
पण बैलाचा नाद आता तुम्हाला शेट शेटला जेवढा आहे तेवढा तुम्हाला पण आहे.
हो, तेवढंच आहे.
कसं नियोजन असते काय बाबा, जर मैदानावर बैल गेल्यानंतर नियोजन कसं?
काय, मी असतो मोबाईल ऑनलाईन बघतो लाईव्हला.
हम्म.
कधी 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 असतो मैदानाला.
कुठलं आठवणीतलं मैदान कुठलं त्याचं भारी वाटलं?
आपलं गारेवाडीचं आहे, एक नंबर केलता.
तिथं एक नंबर करायची इच्छा होती एक प्रकार, म्हणजे देवाचं मैदान आणि जुनं मैदान आहे मित्रांनो, खूप छान पळाला तेजा.
हो. हो, जुनं मैदान आपलं.
आणि अनेक लोकांच्या कमेंट आलते की बाबा मुलाखत घ्या, आज आपण त्याची मुलाखत घ्या. तर मित्रांनो महाराष्ट्रातला म्हणजे वासरगड वासरं जर बघितली तर लगेच सांगणार की वासरू पळणार का नाही पुढं. आणि पुढच्या रणाला अनेक प्रत्येक वर्षी एक टॉपचा बैल पन्नास लाखाचा बैल तयार करणार पाटील आहेत. पाटील मला सांगा, ह्यांचा विठ्ठल पळत होता त्यावेळेस ते काय सांगताल इतिहास विठ्ठलचा?
हो. हे विठ्ठलच कसलं बी काय खोंड टाकाय दोरी मारल्यासारखं नीटच नेणार, इकडं तिकडं नाही काय नाही.
हम्म.
लय बा- बैल देवावाने आपला परश्या त्यांनी शिकवला विठ्ठलनच.
हम्म. परश्या तुमच्याकडं
हो, बिनजोड अं, म्हणजे बंदीच्या काळात बिनजोडला परश्या टॉपला पळवता,
हम्म. बर.
एक नंबर. असं विठ्ठल म्हणजे शिकवायला बैल एक नंबर.
पण ह्यांचं अजून पण हे विठ्ठलच्या नाव ग्रुप आहे, विठ्ठल ग्रुप, आणि विठ्ठलला लय काय दिलं म्हणजे नाव दिलं.
हे त्यांचं हे त- तसं लय नाव केलं त्यांचं शेटचं विठ्ठलनं.
बर. काय आता आता नवीन वस्तू अजून एखादी घडवायची चालली तुमची?
आपल्याकडं चाललंय आता, बघूया घडल तेव्हा घडल.
हम्म. हम्म. पण हे शेटचं पण आणि तुमचं पण मला एक पटतं. शेटचं पण म्हणणं आहे की बाबा ही बैल आहेच, पण घरची एक वस्तू तयार करायची त्यात लय मोठी खुशी आहे.
हम्म. तेवढं राहतच घेऊ, घरचं वस्तू तयार करण्यात मान्यता राहते, जरा मान राहतो.
हम्म.
एकच पैसे देऊ नको एकच घेऊ शकतो, पण घरी तयार करणं हे सगळ्यात मान्यता आहे ना.
बर.
आपण तयार करतो ह्याच्यात लय मोठेपणा आहे.
म्हणजे आपण तयार करून म्हणजे तुम्ही काय करताय आता प्रत्येक वर्षी मला वाटतं बावऱ्या तुमच्याच दावणीला आणि परत पाखऱ्या तुमच्याच दावणीला ना, आबालच आणि तुमचं समज कसं मग ते आबाला दिली.
हो हो. कसं संबंध म्हणजे आबा पहिल्यापासून आमच्याकडचीच बैल आहे, जवळजवळ पाच सहा बैल आबाकडे झाली.
हम्म.
ती गदर सर्किट हे म्हणजे बंदीच्या काळात पुन्हा ते सायको एक आबाने घेऊन दिलता सोनाजी गार्डनवाल्याला, ती बैल मारला त्यांचा.
हम्म. बर. मला सांगा आता ही तेज आहे तुमची नजर म्हणजे एक प्रकारे अं, काय सांगता ह्या बैलाबद्दल?
आता आम्ही एक दोन मैदान चांगला मी मोरण बघितलं, बैल चांगला पळतोय.
हा, बैल दोन्ही खांदे आतला आणताना म्हणजे अं, आतला होता बैल, बाहेरनं पळतोय आता बैल.
हा हा बाहेरनं पळतोय, त्याला काय बेडा झाला म्हणजे बाहेरनं पळतोच बैल.
हम्म.
आपल्यावर राहतंय तसं. आता डायव्हर एअरटेल डायव्हर येते ना त्यांचं, म्हणजे त्यांची गाडी हाणण्याची खचुटी इकडे
हम्म. नानाची खजुटीच वेगळी म्हणजे नानाच नाना अं, सर्वसामान्यातनं वर आलेला माणूस आहे.
आहे. मग विठ्ठल नानाची इकडे जाऊ त्याने. होय, गरीब माणूस आहे.